विद्यमान सरचिटणीस आपल्या संस्थेचे आदरणीय जनार्दन पंत बोथे गुरुजी त्या ठिकाणी गेले आणि तिथं गेल्यानंतर त्या झिबूजीला सांगायला लागले, अरे झिबूजी, आता गड्या उन्हाळा लागला, मे महिना चालू आहे, तुझ्या अंगावरून घामाचे लोट वाहत चालले आहे आणि तू गड्या हे कोट घालून फिरून राहिला, हे बरोबर नाही, हे काढून ठेवायला पाहिजे. लकीर के फकीर त्यांनी सांगितलं, महाराजांनी सांगितलं मी कोट काढणार नाही. शेवटी पूज्य बोथे गुरुजी महाराजांकडे गेले आणि महाराजांकडे जाऊन महाराजांना सांगायला लागले, बाबाजी त्या झिबूजीला सांगा ना, हा झिबूजी आपल्या अंगातला कोटच काढत नाही. तेव्हा बाबाजी त्या झिबूजीकडे गेले आणि बाबाजीनं सांगितलं, अरे झिबूजी, कपडे हे आपल्या आरोग्यासाठी असतात आणि ते ऋतू परत्वे घातले पाहिजे. आता उन्हाळ्यामध्ये जर तू हा कोट घालशील तर तुला एखादा चर्मरोग होण्याची शक्यता आहे, म्हणून हे आता काढून ठेवलं पाहिजे. ठीक आहे बाबाजी. बाबाजीचं बोलणं संपत नाही, तो झिबूजीनं कोट काढून ठेवला. इतके लकीर के फकीर.